22 वर्षीय विद्यार्थिनीने 18 कोटीत विकले तिचे कौमार्य. एका 22 वर्षीय विद्यार्थिनीने तिचं कौमार्य विकल्याची बातमी समोर आली आहे. या विद्यार्थिनीचं नाव लॉरा आहे. लॉराने तिच्या कौमार्याचा ऑनलाईन लिलाव केला. UK मँचेस्टरमधील या तरुणीची सध्या सगळीकडे चर्चा होत आहे. कारण तिने तिचं कौमार्य तब्बल 18 कोटी रुपयांमध्ये विकलं आहे. एस्कॉर्ट एजन्सीच्या एका प्लॅटफॉर्मवर आयोजित करण्यात आलेल्या या लिलावामध्ये राजकारणी, बिझनेस टायकून आणि सेलिब्रिटी लोक सहभागी झाले होते. लॉराचे कौमार्य एका हॉलिवूड स्टारने तब्बल 18 कोटी रुपये देऊन विकत घेतले, अशी बातमी समोर आली आहे. लॉराने सांगितलं की तिला तिच्या करिअरसाठी हे पैसे वापरायचे आहे. तिला तिच्या या निर्णयावर कोणताही पश्चाताप नसल्याचं लॉरा म्हणाली. आपल्या करिअरसाठी कौमार्य विकण्याचा हा योग्य निर्णय आहे. अनेक महिला आपलं कौमार्य गमावतात आणि त्यांना त्यातून काहीच फायदा होत नाही. याउलट आपण आपल्या फायद्यासाठी कौमार्य विकत असल्याचं तिने सांगितलं. या संदर्भात हिंदुस्तान टाइम्सने वृत्त दिले आहे. काय म्हणाली लॉरा? लॉरा म्हणाली, मी खुश आहे. मला कोणताही पश्चाताप नाही. अनेक मुली त्यांचं कौमार्य गमावतात आणि त्यांना त्यातून काहीच फायदा होत नाही. निदान मी माझं भविष्य सुरक्षित केलंय. देशातील श्रीमंत लोकांचे लक्ष वेधून घेण्यासाठी एका प्रसिद्ध एस्कॉर्ट एजन्सीच्या वेबसाईटवर हा लिलाव आयोजित करण्यात आला होता. एका हॉलिवूड सेलिब्रिटीने लॉराचं कौमार्य विकत घेतलं. पण त्याचबरोबर तिला अनेक राजकीय नेते आणि उद्योजकांकडून ऑफर आल्या होत्या, असं लॉराने सांगितलंय. लॉराने या हॉलिवूड स्टारसोबत करार केला आहे. त्यानंतर तिने तिच्या कौमार्याची पुष्टी करण्यासाठी वैद्यकीय तपासणी देखील केली. लॉराने तिचं कौमार्य विकल्याचा खुलासा स्वतः केला आहे. मात्र संबंधित वेबसाईटने लॉराचे कौमार्य विकत घेणाऱ्या हॉलिवूड स्टारबद्दल कोणतीही माहिती दिली नाही. या लिलावात सहभागी झालेल्या लोकांची माहिती व नावे गोपनीय ठेवण्यात आलेली आहे. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.